काही दिवसांपूर्वी झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला 230हून अधिक जागांबरोबर स्पष्ट बहुमत मिळालं होतं. पण निर्विवाद बहुमत मिळाल्यानंतरही मुख्यमंत्री पदावरून तिढा निर्माण झाल्याने निकाल लागून पंधरवडा होत असला तरी राज्यात सरकार स्थापन होऊ शकलं नव्हतं. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री बनण्यास इच्छुक होते. भाजपमधूनही मुख्यमंत्री पदासाठी अनेक नावांची चर्चा सुरू होती. devendra fadnavis यांचं नाव शर्यतीत पुढे होतं. पण मध्य प्रदेश, राजस्थानप्रमाणे महाराष्ट्रात भाजप धक्कातंत्राचा अवलंब करेल असे दावे केले जात होते. अखेर सर्व शक्यतांना पूर्णविराम देत आज झालेल्या भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठकीत पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी devendra fadnavis यांच्या नावाची एकमताने घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर आता भाजपने महाराष्ट्रात धक्कातंत्राचा अवलंब न करता devendra fadnavis यांच्याच नेतृत्वावर का विश्वास दर्शवला याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर devendra fadnavis यांच्याकडेच नेतृत्व सोपवण्यामागची 10 प्रमुख कारणं कोणती असू शकतात हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. यामधलं पहिलं कारण असू शकतं ते अर्थातच devendra fadnavis यांचा अनुभव. संघटनेपासून सरकारपर्यंत सर्वत्र काम करण्याचा त्यांचा अनुभव आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळालेलं वळण पाहता नव्या चेहऱ्यावर डाव खेळणं भाजपसाठी अडचणीचं ठरलं असतं. त्यामुळे या सरकारचं नेतृत्व भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी devendra fadnavis यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय घेतला असणार आहे. devendra fadnavis यांनी 2014 ते 2019 या काळात 5 वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलंय. 2019मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, पण 3 दिवसातच त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 2022 पासून ते राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले. ते सलग 6व्यांदा विधानसभेवर निवडून आलेत. नागपूर महानगरपालिकेचं महापौर पदही त्यांनी भूषवलेलं आहे. devendra fadnavis यांना 2019 मध्ये मोठ्या राजकीय कसोटीचा सामना करावा लागला होता. त्यावेळी विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी वेगळी भूमिका घेतल्याने भाजप आणि devendra fadnavis यांना विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाबाबत कुठलंही आश्वासन दिलं नव्हतं अशी ठाम भूमिका भाजपने घेतली होती. ही भूमिका पटवण्यात भाजपला यश आल्याचं निकालांमधून दिसतंय आणि यामुळेही हा निर्णय घेतला गेला असेल. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर devendra fadnavis हे विरोधी पक्षनेते बनले होते. तेव्हा fadnavis यांनी कोरोना काळात महाविकास आघाडी सरकारकडून झालेले घोटाळे, वाझे प्रकरण, 100 कोटींची वसुली प्रकरण यावरून ठाकरे सरकारविरोधात आघाडी उघडली होती. तेव्हा fadnavis यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे अनेकदा सरकार बॅकफूटवर गेल्याचंही दिसलं होतं.
त्यानंतर 2022मध्ये शिवसेनेत फूट पडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक गट महायुतीमध्ये आला. तेव्हा राज्यात सरकार स्थापन करण्यात fadnavis यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. सरकार स्थापन होईपर्यंत भाजपच्या आमदारांनी एकजूट कायम ठेवली, म्हणूनच आजचा हा निर्णय घेणं शक्य झालं. पुढचा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं तेव्हा fadnavis यांनी सरकारबाहेर राहण्याचा निर्णय घेतला होता. पण केंद्रीय नेतृत्वाने आदेश दिल्यानंतर devendra fadnavis उपमुख्यमंत्री बनून सरकारमध्ये सामील झाले होते. त्यामुळे तेव्हाच्या त्या त्यांच्या कृतीला विचारात घेऊनही आत्ताचा निर्णय घेतला गेलेला असू शकतो. पुढचा मुद्दा, 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने महाराष्ट्रात 105 जागा जिंकल्या होत्या. पण 2022मध्ये महायुतीचं सरकार आलं, भाजपकडून केवळ 10 जणांनाच मंत्रिपदाची संधी मिळाली. या सरकारमध्ये fadnavis मोठा चेहरा होते. त्यांनी भाजपच्या आमदारांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण होऊ न देता सरकार व्यवस्थित चालेल याची खबरदारी घेतली होती. त्यानंतर 2023मध्ये अजित पवार गटही महायुती सरकारमध्ये आला. तेव्हा अजित पवार यांच्यासोबतच्या 9 नेत्यांना मंत्रिपद देण्यात आलं. त्यावेळी शिंदे गट आणि भाजपच्या नेत्यांचा समावेश असलेल्या मंत्रिमंडळात कुठलीही काटछाट करण्यात आली नाही. उलट अजित पवार गटाला वाटा देण्यासाठी भाजपने स्वतःकडील 6 खाती सोडली होती. हाही मुद्दा यावेळचे निर्णय घेताना महत्त्वाचा मानला गेला असणार आहे. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात मोठा धक्का बसला होता. पक्षाला केवळ 9 जागा जिंकता आला होता. विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना सरकारने जनतेच्या मताचा अंदाज घेतला, आपली रणनीती बदलली. राज्य सरकार लाडकी बहीण सारखी गेम चेंजर योजना आणली, ज्याचा मोठा फायदा सरकारला झाल्याचं निकालांमधून दिसून आलं. पुढचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे विधानसभेची ही निवडणूक महायुतीसाठी आव्हानात्मक होती. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या मित्रपक्षांसोबत जागा वाटपाचा फॉर्म्युला काढण्यापासून ते प्रादेशिक आणि जातीय समीकरणांवर लक्ष ठेवणं आवश्यक होतं. त्यात मराठा आणि ओबीसी संघर्षाने सरकारचं टेन्शन वाढवलं होतं. अशा परिस्थितीत devendra fadnavis यांनी महायुतीमधल्या नेत्यांसोबत मिळून तोडगा काढला, जागा वाटपाचा तिढा सोडवला. त्यामुळे महायुतीला एकतर्फी विजय मिळवता आला आणि हे सगळे फॅक्टर devendra fadnavis यांच्यासाठी सकारात्मक असे ठरले आणि म्हणूनच केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रात धक्कातंत्र न आणता devendra fadnavis यांनाच मुख्यमंत्री करण्याचं ठरवलं. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? हे मुद्दे तुम्हाला पटतायत का? या मुद्द्यांमध्ये तुमच्या मनातला कुठला मुद्दा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.